रुसवे फुगवे झाले किंवा सासरच्यांशी खटकलं तर बायको माहेरी निघून जाते, आपण असं अनेकदा पाहिले. पण नागपुरात थोडासा वेगळा प्रकार घडलाय. पक्षाच्या विरोधात जात पतीनं बंड केलं म्हणून पक्षावर निष्ठा असणाऱ्या एक महिला माजी महापौर घर सोडून माहेरी निघून गेल्यात. आणि कुठं घडलंय तर महाराष्ट्रातील नागपूरमध्ये, आणि कधी महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर. नेमकं काय झालंय, कुठं घडली ही घटना, चला सविस्तररित्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी संजना, कट टू कटमध्ये आपलं स्वागत. नागपूर हा भाजपचा बालेकिल्ला. एक मुख्यमंत्री राज्यात आणि केंद्रात एक कॅबिनेट मंत्रीपद या नागपूरला मिळाले. त्याचबरोबर हा भाजपची मातृसंस्था असलेल्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं मुख्यालय देखील इथे आहे. या महापालिकेत भाजपची एक हाती सत्ता आहे, पण यावेळी पक्षानं जुन्यांचा पत्ता कट करत नवीन लोकांना संधी दिली आहे. त्यामुळे पक्षात कलह होणार हे निश्चित होतं. त्यावेळी बाहेरच्या पक्षातून आलेल्यांना उमेदवारी देण्यासाठी जुन्या कार्यकर्त्यांचं तिकीट कापलं जात असल्याचा आरोप करत बंडखोरी करण्याचा इशारा देत अनेकांनी राजीनामे दिले. नागपुरात 40हून अधिक पदाधिकाऱ्यांनी राजीनामे दिल्याची माहिती आहे. भाजपनं उमेदवारी यादी जाहीर न करता थेट एबी फॉर्मचं वाटप केलं, ज्यामुळे अनेक पदाधिकारी नाराज झाले. त्यातीलच काहींनी बंडखोरी करत उमेदवारी अर्ज देखील दाखल केले, तर अनेकांनी पक्षाच्या सदस्यत्वाचा राजीनामा दिला. आणि यामध्ये माजी महापौर राहिलेल्या Archana Dehankar यांचे पती Vinayak Dehankar यांचा समावेश आहे, ज्यांनी राजीनामा दिला. नागपूर महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 17 मध्ये भाजपकडून माजी महापौर Archana Dehankar यांचे पती Vinayak Dehankar इच्छुक होते. मात्र इथून पक्षाने काँग्रेसमधून आलेल्या मनोज साबळे यांना उमेदवारी जाहीर केली. यामुळे गेल्या अनेक वर्षापासून पक्षाशी एकनिष्ठ असलेले Vinayak Dehankar नाराज झाले. आपली दावेदारी डावलली गेल्यानं त्यांनी पक्षाविरोधात बंड पुकारलं आणि अपक्ष म्हणून आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. खरं तर अशा वेळी कुटुंब एकी दाखवत असताना इथे मात्र वेगळंच घडले. पतीच्या या निर्णयामुळे डेहनकर कुटुंबात राजकीय मतभेदाची दरी निर्माण झाली. यावरच बोलताना Archana Dehankar म्हणतात, पक्षाने मला महापौर पदासारखा मोठा सन्मान दिला, त्यामुळे मी पक्षाशी गद्दारी करू शकत नाही, अशी भूमिका त्यांनी घेतली आणि घर सोडून माहेरी जाण्याचा निर्णय घेतला. त्यांचा हा निर्णय पतीला रुसलेला नाही असंही सांगण्यात येते. पक्षाने त्यांना 2009 ते 2012 या काळात महापौर पद दिलं, त्यामुळे पक्षाच्या विरोधात जाणं त्यांना चुकीचं वाटतंय. एवढंच नाही तर जोपर्यंत माझे पती आपली बंडखोरी मागे घेत नाही तोपर्यंत मी घरात पाऊल ठेवणार नाही असा पवित्रा त्यांनी घेतलाय. त्यांनी फक्त घर सोडलेलं नाहीये, तर त्यांनी पतीचा प्रचार ना करून पक्षाच्या अधिकृत प्रचार करण्याचा निर्धार केला. आता Vinayak Dehankar कोण आहेत? तर Vinayak Dehankar हे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या पार्श्वभूमीचे जुने कार्यकर्ते आहेत. ज्या काळात नागपुरात काँग्रेसचं प्राबल्य होतं त्यावेळी त्यांनी पक्ष वाढवण्यासाठी मेहनत घेतली. त्यांनी निवडणूक लढवण्यापेक्षा भाजपची संघटना बांधण्यावर जास्त भर दिला. त्यांनी आपली पत्नी Archana Dehankar यांच्या राजकीय प्रवासात साथही दिली आहे. Archana Dehankar यांनी त्यांची पहिली निवडणूक 2007 मध्ये लढवली. तर नागपूरमधील गोपाळकृष्ण गोखले वॉर्डमधून भारतीय जनता पक्षाच्या तिकिटावर निवडून आल्या होत्या आणि त्यांच्या विजयात त्यांचे पती विनायकराव डेहनकर यांची महत्त्वाची भूमिका आहे. आता पक्षाला चांगले दिवस आल्यामुळे Vinayak Dehankar यांनी पक्षाकडे तिकीट मागितलं होतं, मात्र ती उमेदवारी नाकारल्यामुळे ते नाराज झाले आणि पक्षाच्या निर्णयाविरोधात जात अपक्ष निवडणूक लढवण्याचा निर्धार केला.
प्रभाकरराव दटके आणि अशोकराव वाडीभस्मे यांच्या मार्गदर्शनाखाली आपण प्रतिकूल परिस्थितीतही काम केलं, पण आता अनुकूल दिवस असताना बाहेरून आलेल्या लोकांना किंवा इतर पक्षातून आलेल्यांना उमेदवारी दिली जाते असा आरोप विनायकराव यांनी केला. वर्षानुवर्ष रक्त आटवणाऱ्या कार्यकर्त्यांचं काय? पत्नीने मला अपक्ष निवडणूक लढू नका म्हणून सांगितलं होतं, मात्र यावर आमचे वादही झाले आणि आम्ही तरीही अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला असंही त्यांनी सांगितलं. त्या पक्षाचा अर्थात भाजपचं काम ते करतील आणि मी माझं काम करेल, त्यामुळे एकाच घरात परस्पर विरोधी भूमिका नको म्हणून त्यांनी हे पाऊल उचलल्याचंही विनायक डेहनकर म्हणाले. पतीपेक्षा भाजपला महत्त्व देत घर सोडून गेलेल्या Archana Dehankar या कोण आहेत हे देखील पाहूयात. Archana Dehankar या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाशी जोडलेल्या आहेत. त्यानंतर त्यांनी भाजपात प्रवेश केला. जेव्हा गोखले वॉर्डात महिला आरक्षण लागलं त्यावेळी पक्षाने त्यांना संधी दिली. त्याचं सोनं करत त्यांनी उडून आले. पक्षाने त्याच टर्ममध्ये त्यांना महापौर पद बहाल केलं. त्या नागपूर महानगरपालिकेच्या एकूण 49व्या आणि महिला म्हणून 6व्या महापौर होत्या. महापौर झाल्यावर त्यांनी नागपूरची शान असलेल्या अनेक तलावांच्या सौंदर्यीकरणासाठी विशेष निधीची तरतूद केली. 2012च्या निवडणुकीत मात्र त्यांचा पराभव झाला. 2017च्या निवडणुकीत त्यांनी निवडणूक लढवली नाही, मात्र त्या भाजपच्या उमेदवारांचा प्रचार करत होत्या. आता नागपुरात आयात उमेदवारांना झुकतं माप दिल्याने अंतर्गत कलह वाढलाय. अनेक जुन्या कार्यकर्त्यांनी राजीनामे दिलेत आणि काहींनी बंडखोरीचं निशाण फडकवले. विनायक डेहनकर यांनीही त्यासाठीच बंडखोरी केली आहे. राजकारणामुळे पतीपत्नीमध्ये वाद निर्माण होण्याची ही नागपुरातील पहिलीच मोठी घटना मानली जाते, पण अशीच घटना मध्य प्रदेशात देखील घडली होती. आता नागपूरमध्ये अशीच घटना घडली आहे. त्यामुळे Archana Dehankar यांच्या भूमिकेचं राजकीय वर्तुळात, भाजप वर्तुळात कौतुक होत असलं तरी या बंडखोरीमुळे पक्षांच्या मतावर काय परिणाम होईल हे पाहणं महत्त्वाचं आहे. तसेच भाजपचे समर्थक आणि मतदार आयात उमेदवाराला साथ देतात की निष्ठावान सहकाऱ्याला साथ देतात हे पाहणं महत्त्वाचं आहे. पण पत्नीनं घर सोडलं या भावनिक घटनेचा फायदा विनायक डेहनकर यांना नक्कीच होऊ शकतो. मात्र याबद्दल तुमचं मत काय आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका.